नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. पशुपक्ष्यांकडून मिळणारे पावसाचे पूर्व संकेत. चातक पक्षी पावसाळा जवळ आल्याचे संकेत आफ्रिकेतून आलेले चातक पक्षी सर्वप्रथम देतात. पाऊस अगदी वेळेवर येणार असेल तर चातक पक्ष्यांचे आगमन लवकर होते. जर त्यांचे आगमन लांबले तर पाऊसही लांबणार. ही काळ्या दगडावरची रेष, त्यासाठी कोणत्याही भविष्यवेत्त्याची गरज नाही. चातक पक्षी पिऊ पिऊ या त्याच्या सांकेतिक आवाजात ओरडू लागले की पहिल्या पावसाचे दिवस जवळ आले हे हमखास समजावे. पावशा पक्षी चातक पक्षाप्रमाणे सृष्टीतील बदलांचे पूर्वसंकेत देणाऱ्या आश्चर्यकारक घटनांचा पावशा पक्षी हा आणखी एक महत्त्वाचा दूत. पेरते व्हा, पेरते व्हा असे सांगणारा पावशा ओरडू लागला की जुन्या काळी शेतकरी मशागतीची कामे सुरू करत असत. तीतिर पक्षी माळरानावर, शेतावर काळा पांढऱ्या अंगावर टिपके असलेल्या तीतिर पक्ष्यांचे थवे कोड्यान केको कोड्यान केको अशा सांकेतिक स्वरात ओरडू लागले की आता लवकरच पाऊस येणार असे खुशाल समजावे. जंगलातील माळरानात या पक्ष्यांचे अस्तित्व फारसे आढळून येत नाही, परंतु मानवी वस्त्याशेजारच्या माळरानावर तितिरांचा गडबडगुंडा सुरू झाला की ते हमखास पावसाचे लक्षण समजले जाते. कावळा कावळ्याने मे महिन्याच्या काळात बाभूळ, सावर अशा काटेरी झाडांवर घरटे केले तर पाऊस कमी पडतो आणि आंबा, करंज या वृक्षांवर केले तर त्यावर्षी पाऊस चांगला येतो. हा जंगलातला अनुभव आहे. कावळ्याने झाडांच्या पूर्व दिशेने घरटे केले तर पाऊस चांगला पडणार, पश्चिमेला केले तर पाऊस सरासरी एवढा पडणार, दक्षिण उत्तरेला केले तर पाऊस अत्यंत कमी पडणार आणि झाडाच्या शिखरावर केले तर अवर्षण पर्वाची ती नांदी होय. सहसा कावळा झाडाच्या शिखरावर घरटे करत नाही आणि केले तर ती अत्यंत दुर्मिळ घटना असते. यातून दुष्काळाचे अगदी डोळस संकेत मिळू शकतात. यापेक्षाही मनोरंजक बाब म्हणजे कावळिणीने अंडी किती घातली यावरूनही जुन्या काळात पावसाचा अंदाज बांधला जात असे. तिने सुमारे चार अंडी दिली तर पाऊस चांगला पडतो, दोन अंडी दिली तर कमी पाऊस, एकच अंडे दिले तर अतिशय कमी आणि जमिनीवर अंडी दिली तर अभूतपूर्व दुष्काळाचे आगमन ठरलेले.
वादळी पक्षी. पाऊस येण्याअगोदर वादळी पक्षी किनाऱ्याच्या दिशेने येऊ लागतात. त्यामुळे पाऊस पडणार याचे संकेत ओळखून समुद्रावर उपजीविका करणारे मच्छीमार आपल्या बोटी, जहाजे, पडाव समुद्रात नेत नाहीत. अशावेळी केव्हाही पाऊस कोसळण्याची शक्यता असते. वादळी पाखरू किनाऱ्याच्या दिशेने आले की वादळ वारा त्याच्या पाठोपाठ येत आहे याचे संकेत कोळ्यांना मिळतात. एक प्रकारे ती धोक्याची पूर्वसूचनाच असते. याचा अर्थ हमखास पाऊस पडणार किंवा समुद्रात वादळ येणार. मासे. पहाडी डोंगरी भागातील माशांच्या अंड्यातील पिल्ले मोठी होऊन जेव्हा समुद्राच्या दिशेने पोहू लागतात तेव्हा तो काळ पाऊस संपण्याचा उत्तरा नक्षत्राचा असतो. त्यामुळे पाऊस केव्हा पडणार आणि केव्हा संपणार याची सुस्पष्ट चाहूल माशांच्या या जीवनचक्रातून मिळते. खेकडे. तांबूस रंगाचे खेकडे हजारोंच्या संख्येने समुद्राच्या दिशेने जाताना दिसतात. तुम्ही त्यांच्या मार्गाचे निरीक्षण केले असता अशा अनेक अभूतपूर्व घटना पाहावयास मिळतात. समुद्राच्या दिशेने जाणाऱ्या खेकड्यांवरून शेतकऱ्याला पावसाचे संकेत मिळतात. हा खेकड्यांच्या स्थलांतरणाचा कालखंड आहे. भरधाव वाहनाखाली असे हजारो खेकडे दरवर्षी समुद्राकडील प्रवासादरम्यान चिरडले जातात. परंतु त्यांची समुद्री धाव कशासाठी असते याचा कोणी विचारही करीत नाही. हरीण. पाऊस येणार नसेल तर विणीच्या काळीतही हरीण पिल्लांना जन्म देत नाहीत. वाघीण. आम्ही पाहिलेली ही वाघीण गर्भवती होती. तिला पिल्ले होणार होती. परंतु ती वाघिणीने डायस्कोरियाचे कंद खाऊन गर्भपात करून घेतला. या वाघिणीचे सृष्टीज्ञान अक्षरशः तोंडात बोटे घालायला लावणारे होते. यंदा पाऊस येणार नाही, त्यामुळे जंगलात गवत राहणार नाही. गवत नाही म्हणजे तृणभक्षी प्राणी देखील राहणार नाहीत. परिणामी आपल्या पिल्लांना भक्ष्य मिळणार नाही, त्यांची उपासमार होईल याची पूर्वकल्पना आल्यानेच तिने गर्भपात करून घेतला होता. वाघिणीच्या गर्भपातानंतर त्या वर्षी अभूतपूर्व दुष्काळ पडल्याचा अनुभव आम्ही घेतला आहे. वाळवी. जंगलात हमखास झाडे पोखरणाऱ्या वाळवी उधईला कधी पंख फुटत नाहीत. परंतु पावसाळ्यापूर्वी वारुळातून उधईचे थवेच्या थवे हजारोंच्या संख्येने एका झपाट्यात बाहेर पडू लागले की पावसाचे लवकर आगमन होते. काळ्या मुंग्या. हजारोंच्या संख्येने काळ्या मुंग्या त्यांची पांढरी अंडी तोंडात धरून सुरक्षित जागी नेऊ लागल्याचा पाऊस नक्की पडणार हे समजावे. अत्यंत पुरातन काळापासून काळ्या मुंग्यांच्या हालचालीवरून पावसाचे अंदाज बांधले जात आहेत. बिळांमध्ये दडून राहणारे सरपटणारे जीव बिळाच्या बाहेर पडू लागले की ती हमखास पावसाची चाहूल समजावी. या प्राण्यांना पाऊस येणार असल्याचे अगोदरच कळलेले असते. त्यामुळे बिळात पाणी शिरण्यापूर्वीच स्वतःच्या बचावासाठी ते उंच जागांचा आश्रय शोधू लागतात. पावसाळ्यापूर्वी साप देखील मोठ्या प्रमाणात बिळाच्या बाहेर पडू लागतात. मराठवाड्यात प्रचंड संख्येने आढळणाऱ्या गोडांबा म्हणजेच बिब्यांच्या झाडाला बहर येणे हे दुष्काळाचे संकेत आहेत. खैर आणि शमीच्या वृक्षांना फुलोरा आल्यास त्यावर्षी कमी पाऊस पडतो. कवठाला आलेला फुलांचा बहर वादळवाऱ्यांचे संकेत देतो. बिचूलचा बहर आणि कुटजाचा बहर तर अतिवृष्टीचे हाकारे देतो. आपण वेली पाहतो. या वेलींचे तंतू अगदी काटकोनात सरळ रेषेत उभे राहताना दिसू लागले तर ते चांगल्या पावसाचे लक्षण समजावे. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.